तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण शेतामध्ये आलो आहे. आ, पुन्हा एकदा म्हणण्याचं कारण असंच, कारण आता रोज येतोय पण ब्लॉग बनवणं होत नाही आहे आणि ब्लॉग <laughs> बनवण्यामुळे मी आज पुन्हा एकदा असं म्हटलो. आणि हा आपला बऱ्याच दिवसानंतरचा ब्लॉग आहे. पाठीमागे बघू शकता आमचे बंधू दोघंही पाला कापत आहे. आणि ज्यांनी ही शेती बघितली असेल किंवा ही शेती केली असेल त्यांना नक्की कळेल की ही शेती कशाची आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा की ही शेती कशाची आहे ती. आणि तुम्हाला पाला दाखवतो मी, म्हणजे हे बघा, हे झाड वगैरे आहे की हे बघून तुम्ही सांगू शकता ही शेती कशाची आहे. यानंतर मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे की आपण शेती कशाची करतोय वगैरे. तर हे आमचे बंधू लक्ष्मण, तिकडे आमचे गजानन महाराज. अ महाराज आवाज आहे इकडे.
अरे येणार इकडे गच घेऊन येणार तिकडे.
तर अशा प्रकारे आपला चालू आहे. आणि आता त्यांनी कापून ठेवलेला पाला मला उचलून घेऊन जायचा आहे, जे की थोडं कठीण काम आहे पण वजनदार काम आहे. तर चला आपण पाला घेऊन जाऊया शेताकडे. तर हा कापलेला पाला आहे पूर्ण आणि माझी जिम्मेदारी ही आहे की हे उचलून घ्यायचं आहे आणि ती शेड जे दिसतंय समोर त्या ठिकाणी आपल्याला न्यायचं आहे. आणि यांची जिम्मेदारी की यांनी कापायचं आणि मला तयार करून ठेवायचं. तर चला मित्रांनो, मी उचलतोय. थोडंसं जरा वजनदार आहे पण प्रयत्न करतो. उचललाय. ए जाईल का बाबा इतकं? हा <laughs> जाईल का?
जाईल ना बाबा,
अरे बाबा लय वजनदार आहे रे. पाला आहे, ओला पाला आहे, ओला पाला. मग बाप रे,
जोर लगा के.
अरे अरे मित्रांनो उचलेल का? अरे बाप रे, चला कर बंद पाला. अरे बापरे, दम लागला बाबा. हा पाला आपण आणून टाकलाय आणि हा पाला कोणासाठी मी तुम्हाला दाखवतो. ज्यांच्यासाठी हा पाला आणलाय ते निवांत बसलेले आहेत, निवांत झोपलेले आहेत. हा पाला यांच्यासाठी आहे. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने मानावर करून बसलेले आहेत आपल्या जेवणाची वाट बघत. बघू शकता तुम्ही, काही काही आळ्या सध्या पाला खात आहे. आणि आतापर्यंत तुम्हाला कळालंच असेल की ही शेती कशाची आहे ते. तर ही शेती आहे रेशीम शेती. आपण गेली दहा वर्ष झाली, दहा ते बारा वर्ष झाली आपण ही शेती करतोय. दहा वर्ष झालीच असतील. आणि हे पूर्ण शेड आहे, वरतून बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीनं.
हे पूर्ण शेड आहे आणि याच्यामध्ये आपण सगळीकडे ज्या दिसत आहेत तुम्हाला पाहुण्या रावळ्या, ह्या सगळ्या आळ्या रेशीम किडे आहेत आणि त्यांच्यासाठी आपल्याला पाला वगैरे टाकावा लागतो. तर अशा पद्धतीनं इथे बाज आहे, इथं पूर्ण बाज भरून आपल्याला पाला आणायचा आहे. आणि हे पाण्याची टाकी वगैरे आहे या ठिकाणी आणि ही जाळी वगैरे आहे. तर अशा पद्धतीनं पूर्ण शेड आपण बनवलेलं आहे आणि हे बघू शकता तुम्ही, इकडे सोयाबीन आहे. तर अशा पद्धतीने आपण शेड बनवलेला आहे. आणि हे जे समोर दिसतंय पूर्ण पूर्ण तुतीचे झाडं आहेत. जे पाला आपण आणतो तो पाला पूर्ण ज्या आळ्यांसाठी आपण टाकतो हा पूर्ण पाला आहे. एक सव्वा एकर हा पाला आहे आणि दुसऱ्या त्या ठिकाणी सुद्धा अजून एक एकर आहे ज्या ठिकाणी आपण अजून पाला वगैरे आपण उत्पादन घेतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपली शेती चालू आहे. मी हळूहळू तुम्हाला सांगत जाईल. तुम्ही याच्या अगोदरचे ब्लॉग वगैरे बघितले असतील माझे, तर त्यामध्ये मेन्शन केलेलं आहे किंवा दाखवले मी कुठे अगोदर जॉब करायचो. <laughs> जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही आपले जुने व्हिडिओज पाहू शकता, त्या त्या ठिकाणाहून तुम्हाला कळेल की अगोदर मी कुठे जॉब करायचो आणि आता काय करतोय ते. तर चला मित्रांनो, राहिलेला पाला आपण घेऊया आणि कामाला लागूया. तर अजूनही जर को तुम्हाला माहीत असेल हा पाला <clears throat> आणि हो, जर को याच्यापैकी जर कोणी शेती करत असेल तर नक्की कमेंट करा. हे अशा पद्धतीने आहे पाला. माझ्यासाठी पाला रेडी आहे. घामाघूम झाले पाला कापणारे. <laughs> तर चला मित्रांनो, राहिलेला पाला पण घेऊन जाऊया आणि तुम्हाला डायरेक्ट दाखवतो की कशा पद्धतीनं आपण पाला ज्या आळ्यांना आहे कशा पद्धतीनं आपण टाकतो. पाला जो आहे तो शेडमध्ये, आपल्या शेडमध्ये जो आहे पाला आणून टाकलाय आणि तुम्ही बघू शकता हे पूर्ण घामाघूम झालोय आणि आता अजून पाला टाकायचा बाकी आहे.
हे रेड्या वरच ते वरच तेवढं मार फक्त वरच गाडी.
आता पाला टाकावा लागणार आहे आपल्याला. तर बघूया आम्ही कसा पाला टाकतोय, तुम्ही बघा आणि सांगा की काम सोपं आहे अवघड आहे, कसं वाटतं तुम्हाला. <laughs> टाकायला सुरुवात केलेली आहे आणि अशा पद्धतीने जे आहे आपण पाला जो आहे एक एक काडी जी आहे बाजूबाजूला ठेवून आपण त्यांना खायला टाकत असतो अशा पद्धतीने, ज्यामुळे त्यांना खायला पण च व्यवस्थित मिळतं आणि काडी वगैरे जे आहे आपण पाला वगैरे ठेवताना एकदम सावकाश ठेवतो, ज्यामुळे त्यांनाही त्रास होणार नाही.
गाडी गाडी खेळून टाका तिकडे.
तर मित्रांनो, सगळ्या ट्रेवरती, सगळ्या रॅकवरती जे आहे पाला टाकून कंप्लीट झाला आहे आणि तुम्ही बघू शकता तिकडे सुद्धा, इकडे सुद्धा, खाली आणि तिकडच्या बाजूला सुद्धा अशा प्रकारे सगळा पाला टाकून झाला आहे. आणि आता वेळ झाली विश्रांतीची, ब्रेकची वेळ झाली आहे आणि थोडं जे आहे राहिलेला पाला भाऊ टाकतोय. अरे यार मग हा भाऊ टाकतोय आणि हा पाला झालाय आणि आता निवांत घरी जायचंय. संध्याकाळ व्हायच्या अगोदर काम संपलेलं आहे. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल, काही प्रश्न असतील किंवा काही विचारायचं असेल तर तुम्ही बिनधास्त कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.